नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महालक्ष्मी यात्रेची एप्रिल तेवीस हनुमान जयंती पासून सुरुवात. डहाणू तालुक्यातील महालक्ष्मी यात्रा उत्सव एप्रिल तेवीस हनुमान जयंती पासून सुरुवात झाली. एप्रिल तेवीस ला महालक्ष्मी देवीच्या पुजारी मंदिरात होम हवन तसेच देवीचे गाभाऱ्यात पूजा अर्चना करून तसेच म्हणजे गडासाठी पूजा अर्चनाच्या सामान पाठीवर घेऊन रात्री बारा वाजता मंदिरातून धावत निघतो व भव्य उंच गड डोंगरावरील वर झेंडा लावण्यासाठी धावत जाऊन न थांबता चढतो व पहाटेचे दरम्यान डोंगराचे स्तंभावर गडावर झेंडा लावून पूजा अर्चना करून यात्रेच्या पहिल्या होम म्हणून संपन्न होतो. या यात्रेतील हजारो लाखो भाविक पुजाऱ्याचे दर्शनासाठी मंदिरासमोर गर्दी करीत असतात. कासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भडंगर साहेब तसेच पुरुष व महिला पोलीस कर्मचारी यांच्या कडेकोट बंदोबस्तात पुजारी धावत जातो. महालक्ष्मी यात्रेचे तीन होम असतात. पहिला होम हवन झाल्यानंतर दुसरे होम हवन आठ दिवसात असतो. असे करून पंधरा दिवस यात्रा कडेकोट पोलीस बंदोबस्तात होते. याच्यात भाविकांनी पॉकेटमार चोरापासून सावधान राहण्याचे पोलीस सल्ला देत असतात. या यात्रेत महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश चार राज्यातून भाविक दर्शनासाठी येतात. रिपोर्टर रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्ट.